नमस्कार, मराठी आवाजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधानसभेचा पडघम वाजलेला आहे आणि विधानसभेच्या या वातावरणात राजकीय वातावरण गरम होऊ लागलंय आणि अशातच आपण आज गेवराई विधानसभेचे अपक्ष उमेदवार आणि मराठा आरक्षणामध्ये फार महत्वाची भूमिका घेणारे ऋषिकेश दादा बेदरे यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. अगदी त्यांच्या रानात आलेलो आहोत आणि रांगडागडी उभा आहे. काय मत आहे ऋषिकेश दादांचं या सर्व भूमिकेवर आणि त्यांचा जीवन प्रवास याविषयी आज आपण प्रकाश झोत टाकणार आहोत. ऋषिकेश दादा, मराठी आवाजावर आपल्या तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
दादा, जय शिवराय. दादा, तुमचा निवडणुकीकडे बघण्याचा जर दृष्टिकोन बघितला तर तुम्ही एका पहिल्यांदा पक्षाचे कार्यकर्ते होते, पण तुम्ही पाटलांनी जे आपलं आरक्षणाचा लढा सुरू केला आणि तुम्ही सर्व काही सोडून देऊन पाटलांच्या त्या लढ्यामध्ये एक निष्ठ कार्यकर्ते म्हणून उभे राहिले, तर एकंदरीत काय भूमिका आहे?
मी 228 गेवराई विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आशीर्वादाने लढत आहे. आजपर्यंत ही गेवराई तालुका प्रस्थापितालाच आतापर्यंत निवडून देत आलेला आहे. त्यामुळे मी एक विस्थापित घराण्याचे पोरग आहे. कारण या तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे, हे पंडिताशिवाय पवाराशिवाय पंडित पंडित पवार एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत, एकाच माळीचे मणी आहे. त्यामुळे यांचा यावेळेस यांना 100% ही जनता, मायबाप जनता हबाडा देणार आहे. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपाने मी आज या तालुक्यात फिरत आहे. त्यांचा आशीर्वाद घेऊन लोकांचं भरपूर या ठिकाणी प्रेम मिळत आहे. जेणेकरून लोक म्हणतात, दादा तुमचं काम खूप छान आहे, चांगलं आहे, तुम्ही समाजासाठी एवढं करतात, तुम्ही समाजासाठी जेलमध्ये राहिलात, तुम्ही समाजासाठी तुम्ही लाट्या काट्या खाल्ल्या, तुम्ही समाजासाठी आजपर्यंत कुठल्याही समाज अडचणी तुम्ही अहोरात्र तुम्ही त्यांच्या सेवेत असतात. त्यामुळे मला या तालुक्याची जनता 100% मला विधानसभेत पाठवणार आहे.